या मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी या भूमीमध्ये हुतात्मा सांडू वाघ यांनी जन्म घेतलेला आहे आणि तो दिवस म्हणजे 5 जुलै आहे. आणि आज ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला त्याच ठिकाणी आज जयंतीचा भव्य दिव्य कार्यक्रम झालेला आहे. या कार्यक्रमाला मान्यवर उपस्थित होते, ग्रामपंचायतचे सरपंच होते, पंचायत समितीचे सदस्य होते, त्याचबरोबर विविध सोसायट्याचे कारखान्याचे मान्यवर पण उपस्थित होते. आज जो जयंतीचा कार्यक्रम झाला त्याच्यात सर्वात महत्त्वाचं फलित म्हणजे सरपंच जे काही खरात साहेब आहेत यांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये जी काही हुतात्मा सांडुजी वाघ यांची जी जयंती आहे, ही ग्रामपंचायत पातळीवर साजरी केल्या जाईल, <clears throat> जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये हा जो काही खर्च आहे हा खर्च ग्रामपंचायतच्या माध्यमातून होणार आहे आणि शासन स्तरावर हुतात्मा सांडू वाघ यांची जयंती साजरी होणार आहे. त्याचबरोबर हुतात्मा सांडूजी सखाराम वाघ यांचा जो काही प्रेरणादायी इतिहास आहे हा पाठ्यपुस्तकामध्ये आला पाहिजे. पाठ्यपुस्तकामध्ये यावा म्हणून शासन स्तरावर सुद्धा प्रयत्न करण्याचं काम आज सरपंच यांनी बोलून दाखवलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे हुतात्मा सांडू सखाराम वाघ यांचं ज्या ठिकाणी शिर लटकवलं होतं त्या ठिकाणी त्यांचं स्मारक बांधलेलं आहे, समाधी आहे. परंतु आज त्या समाधीची जी अवस्था काही दुरावस्था झालेली, जमिनीच्या खाली जात आहे, तर ती लवकरच ती जी समाधी आहे ती जमिनीच्या वर घेऊन तिचा सन्मान करण्याचं काम आज सरपंच साहेबांनी दिलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हा जो काही जन्मोत्सव आहे हा इथून पुढं दरवर्षी साजरा केला जाणार आहे. आणि मराठवाडा मुक्त करण्यासाठी ज्या ज्या हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे त्या सर्वांचं एका ठिकाणी पूर्ण स्मारक किंवा त्यांचा इतिहास लिहिण्याचं काम या ठिकाणी केलं जाणार आहे. त्यामुळं हा जो काही जन्मोत्सव आहे हा फक्त एका समाजापुरता मर्यादित राहणार नाही, तर येणाऱ्या काळामध्ये मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यातील लोक कसे या ठिकाणी येतील आणि हा जयंती उत्सव कसा मोठ्या पद्धतीने होईल या पद्धतीनं त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्याबद्दल मी ग्रामपंचायतचं येणाऱ्या जे काही पंचायत समिती सदस्य आणि उपस्थितांचा आभार व्यक्त करतो.